शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील श्लोकांचा समावेश करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयाचा निषेध करत असताना ठाण्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र असलेला मनुस्मृतीचा फोटो फाडला गेला असल्याने राज्यभरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलने सुरू असून आव्हाड यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे अध्यक्ष माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून देखील बदलापूर पश्चिम रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान काही ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात गुन्हे देखील दाखल करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. सदर आंदोलनात भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे, प्रणिता कुलकर्णी, युवा मोर्चाचे कॅप्टन पराग पातकर, बाळा राऊत यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत देश ज्या संविधानावर चालतो आणि जे संविधान या देशाला ज्यांनी दिलं ते म्हणजे या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार या गटाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी जो बाबासाहेबांचा फोटो जो काल फाडला याचा निषेध म्हणून भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी सर्व युवक या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला वर्ग उपस्थित आहेत, त्याचा निषेध करायला आम्ही या ठिकाणी आलो आहे. खरं तर हे महापुरुष आमचे आदर्श आहेत, यांचा आदर्श आम्ही घेऊन काम करतो, ज्यांच्यासमोर आम्ही नतमस्तक होतो ते आमचे आदर्श आहेत, यांचा फोटो या ठिकाणी फाडला जातो, ही नीच वृत्ती आहे. काल जर आपण तो व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या बाजूला असलेला माणूस त्यांना सांगतोय की त्या फोटोमध्ये बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो आहे, तरी पण जाणून बुजून तो त्या ठिकाणी फोटो फाडला जातो. खरं तर मगजमत ते आसू असलेला हा आमदार म्हणजे जितेंद्र आव्हाड आहे. वारंवार स्टंटबाजी करून मोठा होण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे आदर्श जर असं या ठिकाणी जर कोण काही करत असेल तर ही नीच वृत्ती या ठिकाणी ठेचलीच पाहिजे. आणि मनुस्मृतीचा विषय जो होता, फडणवीस साहेबांनी सांगितले की असा कोणताही मुद्दा पाठ्यपुस्तकात घेतला जाणार नाहीये, तरी देखील ही स्टंटबाजी कशासाठी पाहिजे होती, म्हणून ही नीच वृत्ती ठेचली पाहिजे. यासाठी आम्ही इथे बाबासाहेबांसमोर नतमस्तक झालेलो आहे आणि या ठिकाणी जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जितेंद्र आव्हाड यांनी केलेला अपमान याचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार निषेध करत आहोत. तुम्ही एक अभ्यास केला असेल जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीमध्ये, हमेशा स्टंटबाजी करणारा हा मुंब्राचा मिया, ज्याला खरोखर मुंब्र्याचा मिया ही एकमेव त्याच्यासाठी संबोधना आवश्यक आहे. नेहमी स्टंटबाजी करून या महामानवांचा अपमान करण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि नेहमी नेहमी चॅनलवर यायचं, काहीतरी बोलायचं, विशेष करून शरद पवारांच्याबद्दल खूप मोठी सहानुभूती दाखवायची आणि एक विचित्र काम करायचं, असं काम करण्याची भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी घेतलेली आहे. आणि ती आजची भूमिका नाही आहे. हा महाराष्ट्र, हा देश बघतोय की सातत्याने जितेंद्र आव्हाड काही ना काहीतरी असे चुकीचे काम त्या ठिकाणी करतात. त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या वतीने या ठिकाणी हा धिक्कार निषेध आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. या जितेंद्र आव्हाडांचा केला तेवढा निषेध कमी आहे. खरं तर यांनी आमदारकीचा राजीनामा द्यायला पाहिजे. भारतीय घटनेच्या अनुसरून तयार झालेलं जे विधिमंडळ आहे या विधिमंडळाचा हा सदस्य आहे आणि या विधिमंडळाच्या सदस्याला जर महामानवाचा अपमान करत असेल तर त्याला त्या पदावर राहायचा काही सुद्धा अधिकार नाही. मुंबऱ्याच्या एका वोट बँकवर निवडून येणारा हा मुंबऱ्याचा मिया याला महाराष्ट्राच्या विधिमंडळात जायचा काही पण अधिकार नाही. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि महामानवाला या ठिकाणी सलाम करतो.
खरं तर जितेंद्र आव्हाड हे एक आमदार आहेत. मला असं वाटतं की जे आमदार जरी असले तरी सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची जी हे त्यांचं जी इमेज आहे ती इमेज म्हणजे जितुद्दीन ह्या नावानेच त्यांना ओळखलं जातं. त्याचं कारणच आहे नवीन नवीन प्रकार, नवीन नवीन गोष्टी त्या प्रत्येक वेळी करत असतात आणि प्रत्येक वेळेला आपल्याला कसं मोठा होता येईल, आपल्याला कसं नावारूपाला येता येईल याच माध्यमातून ते काम करत असतात. मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण देशाचं एक महामानव आहे. त्या महामानवाचा आम्ही निश्चितच आदर करतो, सन्मान करतो आणि अशा या महामानवाचे पोस्टर्स जर या जितुद्दीनने जर फाडले असतील तर त्यांचा आम्ही समस्त भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडीतर्फे त्यांचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान. जितेंद्र आव्हाड हाय हाय, जितेंद्र आव्हाड हाय हाय.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, लोकपालक न्यूज, badlapur.